सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूल करंजाणी व JCI Dapoli यांच्या संयुक्त विद्यमानाने आंतरराष्ट्रीय योग दिन अनोख्या पद्धतीत साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून संतोषभाई मेहता फाउंडेशन दापोली, सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूल करंजाणी व JCI Dapoli यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला सक्षमीकरण या कार्यक्रमाअंतर्गत 70 वर्षांवरील नियमित व्यायाम व योगा करणाऱ्या महिलांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सरोजताई मेहता, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती श्रेयाताई योगेशदादा कदम, नगरसेविका श्रीमती साधनाताई बोत्रे, महिला उद्योजिका श्रीमती अफिफा गोलंदाज, पतंजली योगा ट्रेनर श्रीमती निलिमा बुटाला, MBBS DMRF consulting radiologist doctor Samiksha Mehta, नगरसेविका कृपा घाग, नगरसेविका प्रीती शिर्के, JS Aditi Gondkar तसेच प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती रितू मेहता उपस्थित होत्या. स्त्रियांच्या आरोग्यावर तिच्या कुटुंबाचे भविष्य अवलंबून असते. प्रत्येक महिलेने स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढून आपले शारीरिक व मानसिक आरोग्य सुदृढ ठेवत आपले जीवन आनंदमय व सुखमय करावे, असा संदेश सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी या कार्यक्रमात दिला व नियमित योगा करण्यास प्रोत्साहित केले. संतोषभाई मेहता फाउंडेशनचे माननीय अध्यक्ष श्री सुजय मेहता यांनी कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोमती अमृते आणि प्रियंका बापट यांनी केले. या कार्यक्रमास महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवून कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद लुटला.